आपला गुडघा बदललाय आणि तरी आपला गुडघा दुखतोय किंवा गुडघा बदलायचा आपला विचार आहे पण भीती वाटतेय की गुडघा बदलल्यानंतर माझा गुडघा तरी दुखत राहील का? आपण अगदी योग्य ठिकाणी आलात. मी Dr. Abhijit Agashe, आगाशे क्लिनिकच्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. Post knee replacement anterior knee pain किंवा knee replacement नंतर सुद्धा गुडघा दुखणे ही अतिशय नोन किंवा माहिती असलेली कॉन्सेप्ट आहे. जर का आपण आपल्या जर्नल्समध्ये बघितलं, आमच्या पिअर रिव्ह्यू जर्नल्स किंवा नियतकालिकांमध्ये बघितलं तर जगभरामध्ये साधारणतः पंधरा ते वीस टक्के लोकांमध्ये गुडघा रिप्लेसमेंट केल्यानंतर सुद्धा गुडघ्यामध्ये दुखणं हे राहतं असं आतापर्यंतच्या शोधांमधनं समोर आलंय. हे का राहतं याची अनेक कारणं आहेत आणि ही कारणं आज आपण एक एक करत समजून घेऊया. सगळ्यात पहिले आमच्या मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही natural knee alignment म्हणजे काय हे समजून सांगितले. जर का आपण तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी आपल्याला विनंती करतो की पहिले व्हिडिओ तो बघा, म्हणजे natural knee alignment काय ह्याच्यामध्ये तुम्हाला आधी सगळं कळेल आणि मग मी आज जे बोलतोय ह्याच्याबद्दल तुम्हाला जास्त माहिती कळेल. पूर्वीच्या रोबोटिक टेक्नॉलॉजी यायच्या आधी आम्ही natural knee alignment करू शकत नव्हतो, कारण की गुडघ्याची रचना अशा पद्धतीने आहे की ज्याच्यामध्ये तीन डिग्रीचा फक्त एका ठिकाणी स्लोप असतो किंवा एका ठिकाणी वाकडेपणा असतो. हा तीन डिग्रीचा वाकडेपणा माणसाला ह्युमन आयनी नुसतं बघून देणं शक्य नाही. मग त्याच्याकरता मेकॅनिकल अलाइनमेंट नावाची अलाइनमेंट केली जायची आणि ह्याच्यामुळे अनेक इतर ऍडजस्टमेंट्स करायला लागायच्या. ही मेकॅनिकल अलाइनमेंटमुळे पेशंटला पोस्ट ऑपरेटिव्हली पेन राहणं हे खूप नॅचरल किंवा हे खूप कॉमन होतं. बऱ्याच पेशंट्सना जर का तुम्ही खोल जाऊन विचारलं तर पेशंट म्हणतो मला दुखत नाही डॉक्टर, पण मला हा गुडघा नॅचरल वाटत नाही, मला हा गुडघा माझा नॉर्मल वाटत नाही. मग हे ते नॉर्मल वाटत नाही हे सांगू शकत नाहीत, म्हणून बरेचदा माझा गुडघा अजूनही दुखतोय किंवा माझा गुडघा नॉर्मल नाही असं ते म्हणत राहतात. हा कॅटेगरी सगळ्यात मोठी कॅटेगरी आहे ज्याच्यामध्ये तुमचा गुडघा नॅचरल कॉन्स्टिट्युशनल व्हारसमध्ये न बसवता तो बरोबर नव्वद डिग्रीमध्ये बसवल्यामुळे पेशंटना अनेक प्रकारचे वेदना किंवा अनेक प्रकारच्या ॲबनॉर्मल सेन्सेशन्स येतात. दुसरं कारण होऊ शकतं ते म्हणजे गुडघ्याचा ओव्हरहँग. नवीन बसवलेला गुडघा हा जर का मोजमापामध्ये ओरिजिनल हाडापेक्षा थोडा मोठा असेल तर पेशंटला पेन येऊ शकतो. हे होण्याचं कारण काय ते एक लक्षात घ्या, प्रत्येक पेशंटप्रमाणे प्रत्येक पेशंटच्या आकाराप्रमाणे वेगळा गुडघा मिळणं शक्य नाहीये. बेसिकली गुडघ्याचे सहा सात वेगवेगळे सायझेस असतात आणि हे सायझेस ऑफ the shelf म्हणजे उघडल्यानंतर मोजमाप केल्यानंतर त्याच्या सगळ्यात जवळचा जो साईज आहे हा साईज उघडून तो साईजच आम्हाला बसवायला लागतो. जर का प्रत्येक पेशंटच्या मापाप्रमाणे गुडघा बनवायला लागलं तर हा गुडघ्याची किंमत प्रचंड जास्त होईल आणि हा बहुतांशी लोकांच्या आवाक्याबाहेर जाईल. त्याच्यामुळे आपल्याला अवेलेबल असलेल्या गुडघ्यांपैकीच एखादा गुडघा बसवणं हे मॅन्डेटरी होतं.
मग अशा वेळी पूर्वीच्या काळी जे इम्प्लांट्स मिळायचे या इम्प्लांट्समध्ये नॅरो सायझेस म्हणजे मीडिओलॅटरली, जर का आता आपण हा बघितलात तर याच्यामध्ये दोन महत्वाचे डायमेन्शन्स आहेत. एक डायमेन्शन आहे हे आणि दुसरं डायमेन्शन आहे हे. बहुतांशी वेळा भारतीय लोकांमध्ये हे डायमेन्शन बऱ्यापैकी मोठं असतं, पण आपली हाडं लांबीला जरी चांगली असली तरी जाडीला किंवा ब्रेड्थला थोडी कमी असतात. बहुतांशी सांधे हे परदेशातल्या लोकांवर किंवा त्यांच्या ॲनाटमीवर बनवलेले असल्यामुळे त्यांच्या सायझेसना जास्त योग्य होते. पण भारतीय लोकांच्या किंवा साऊथ ईस्ट एशियन लोकांच्या हाडांची रचना आणि ही परदेशातली किंवा पाश्चात्य लोकांच्या हाडाच्या रचनेमधला हा एक फार महत्वाचा फरक आहे, ज्याच्यामध्ये anteroposterior diameter to mediolateral diameter ह्याच्यामध्ये आपल्या लोकांचा मीडिओलॅटरल डायमीटर थोडा छोटा आहे, पण अँटेरोपोस्टिरियर डायमीटर हा गुडघ्याच्या स्टॅबिलिटी करता, गुडघ्याच्या फंक्शन करता फार महत्वाचा आहे. मग अशा वेळेला जर का माझा अँटेरोपोस्टिरियर डायमीटर पाहिजे तो मिळालाय, पण मीडिओलॅटरल डायमीटर मला हवा तो मिळत नाहीये, अशी जर का पोझिशन आली तर नाईलाज असतं तुमच्या डॉक्टरांना तुमचा गुडघा थोडासा नवीन इम्प्लांट बाहेर ठेवण्याशिवाय गत्यंतर राहत नाही. मग अशा वेळेला हा गुडघा तुमच्या हाडाच्या बाहेर गेलाय, नवीन इम्प्लांट थोडा हाडाच्या बाहेर गेलाय, त्याच्यामुळे तुमच्या लिगामेंटवर, तुमच्या स्नायूवर, तुमच्या इतर सॉफ्ट टिश्यूवर तो दाब देतो आणि मग तो गुडघा दुखायला सुरुवात होते. सो जर का आपण गुडघा बदलण्याचा विचार करत असाल तर तुमच्या डॉक्टरांशी निश्चित बोला की तुम्ही natural knee alignment करू शकता का. दुसरं, तुम्ही असे काही इम्प्लांट चूज करू शकता का की ज्याच्यामध्ये डायमेन्शन्स ही आपल्या लोकांना आपल्याला जसे सूट होतील अशी मिळतील. फॉर्च्युनेटली आता अनेक कंपन्या अवेलेबल आहेत ज्यांच्यामध्ये वेगवेगळे सायझेस मिळू शकतात आणि या वेगवेगळ्या सायझेसमध्ये अँट्रोपोस्टेरियर डायमीटर बरोबरच, म्हणजे ह्या डायमीटर बरोबरच हा जो डायमीटर आहे ह्याच्यामध्ये सुद्धा दोन व्हेरिएशन्स मिळतात. एक नॉर्मल किंवा ब्रॉड डायमीटर मिळतो आणि एक नॅरो म्हणजे एक छोटा डायमीटर मिळतो. त्याच्यामुळे अँट्रोपोस्टेरियर डायमीटर मेंटेन करून जर का तुमच्या हाडाची रचना बारीक असेल तर नॅरो वापरला तर तो बाहेरच्या बाजूला जात नाही आणि नॅचरली त्याच्यामुळे तुमच्या लिगामेंटवर येणारं प्रेशर, तुमच्या स्नायूंवर येणारं प्रेशर, हे प्रेशर खूप कमी होतं. ह्याच्याच बरोबर जर का तुमचा गुडघा ॲबनॉर्मल लोकेशनला किंवा ॲबनॉर्मल अलाइनमेंटला जर का आला असेल तरीही गुडघा दुखण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही पेशंट्समध्ये रक्तामधल्या काही गडबडींमुळे खूप मोठ्या प्रमाणावर गुडघा दुखण्याची शक्यता ही निश्चित असते. आपल्याकडे जर का आपण बघितलं तर ऑपरेशन झाल्यानंतर चांगलं चुंगलं खायला द्या, जेणेकरून पेशंटचं लवकरात लवकर रिकव्हरी होईल, हा एक समज आहे आणि जो बरोबरही आहे. चांगलं खाल्लं नाही तर शरीरात ताकद कशी येणार हे जरी बरोबर असलं तरी अति प्रोटीनच्या सेवनाने, एक्सेस प्रोटीन कन्झम्पशनमुळे शरीरामधलं युरिक ऍसिड नावाचा एक पदार्थ आहे, हा युरिक ऍसिड वाढल्यामुळे त्याचे युरेट क्रिस्टल्स नावाचे छोटे छोटे क्रिस्टल जमा होतात. हे युरेट क्रिस्टल तुमच्या सांध्यांमध्ये जाऊन अडकतात. युरेट क्रिस्टलचा एक फार विशिष्ट गोष्ट सांगावीशी वाटते. जिथे कुठे सूज आहे, जिथे कुठे मार लागलाय तिथे हे युरेट क्रिस्टल अट्रॅक्ट होतात आणि हे युरेट क्रिस्टल जाऊन तिथे जमा होतात.
युरेट क्रिस्टल जमा झाल्यानंतर ह्या युरेट क्रिस्टलला असे स्पाईक असतात, सगळीकडनं त्याला असे काटे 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 असतात आणि ह्या काट्यांमुळे ते युरेट क्रिस्टल तुमच्या गुडघ्यात जर का जाऊन बसले तर ते कंटिन्युअसली तुम्हाला दुखतात. पर्टिक्युलरली जेव्हा तुम्ही गुडघा नव्वद डिग्रीच्या वर वाकवायचा प्रयत्न करता तेव्हा मात्र हे युरेट क्रिस्टल खूपच टोचतात आणि मग पेशंटला अतिशय वेदना होतात. त्याच्यामुळे जर का तुम्ही कुठल्या प्रोटीन पावडर्स घेत असाल, कुठले जर का सप्लिमेंट्स घेत असाल ज्या कशामधनं तुम्हाला प्रोटीनचं प्रमाण खूप जास्त जात असेल, जर का आपण नॉन व्हेजिटेरियन खात असाल तर नॉन व्हेजिटेरियन मधलं रेड मीट किंवा मटण खाण्याचं प्रमाण कमी ठेवा, शेलफिश खाण्याचं प्रमाण कमी ठेवा, जेणेकरून तुमचं युरिक ऍसिड हे आटोक्यात राहील. अंडी खात असाल तर एकापेक्षा जास्त अंड एका दिवसाला शक्यतो खाऊ नका, ज्याच्यामुळे युरिक ऍसिड कमी राहण्याकरता अतिशय उत्तम मदत होते. जसं प्रोडक्शन कमी करणं गरजेचं आहे युरिक ऍसिडचं, त्याचप्रमाणे हे युरिक ऍसिड शरीरावाटे बाहेर पण जाईल ह्याचीही दक्षता घेणं गरजेचं आहे. बहुतांशी तुमच्या लक्षात आलं असेल की knee replacement हे वयस्क लोकांमध्ये लागतं आणि वयस्क लोकांमध्ये पाणी कमी पिण्याची टेंडन्सी असते. युरिक ऍसिड हे तुमच्या युरिनमधनं फिल्टर होतं आणि युरिनमधनं फिल्टर होत असताना, किडनीमधनं फिल्टर होत असताना या किडनीला जेवढं जास्तीत जास्त फिल्ट्रेशन मिळेल तेवढं जास्तीत जास्त युरिक ऍसिड तुमचं फिल्टर आउट होईल. त्याच्यामुळे युरिक ऍसिड जर का तुम्हाला कमी करायचं असेल तर मी आत्ता म्हटलो त्याप्रमाणे प्रथिनं किंवा प्रोटीन्सचं प्रमाण कमी करणं हे जसं गरजेचं आहे, त्याचप्रमाणे तुमच्या किडनीना जास्तीत जास्त ते युरिक ऍसिड फिल्टर करता यावं याच्याकरता पाणीही पिण्याचं प्रमाण जास्त आहे. कॉमनली विचारला जाणारा प्रश्न आहे, अहो डॉक्टर मी एवढं पाणी प्यायलो तर मला रोज मग रात्री चार वेळा उठायला लागतं लघवीला. करेक्ट आहे, जर का पाणी जास्त प्यायला तर लघवी जास्त होणारच आहे आणि लघवी जास्त व्हावी म्हणूनच आपण पाणी जास्त प्यायचा सल्ला देतोय, जेणेकरून युरिक ऍसिड तुमच्या शरीरातनं बाहेर जाईल. मग याच्याकरता सोपा उपाय काय आहे तर सकाळी उठल्यापासनं दुपारी चार वाजेपर्यंत पाण्याचं प्रमाण जास्त ठेवा, जेणेकरून तुम्हाला सहा सात पर्यंत जरी लघवी जास्त झाली तरी त्याची अडचण होणार नाही आणि रात्री झोपमोड होणार नाही आणि रात्री उठून तुम्हाला लघवीला जायला लागणार नाही. ह्याच्याच बरोबर इन्फेक्शन हा एक अतिशय महत्वाचं कारण असू शकतं ज्याच्यामध्ये पेशंट्सना knee replacement नंतर दुखणं राहू शकतं. हा इन्फेक्शन असेल तर त्याचे काही अतिशय महत्वाचे फीचर्स आहेत ज्याच्यामध्ये गुडघा लाल होणे, गुडघा गरम वाटणे, पेशंटला ताप येणे, ठसठसणे आणि अगदी फ्रँक इन्फेक्शनच्या केसेसमध्ये कुठून तरी त्वचेला भोक पाडून हे आतलं घाण पाणी किंवा पू बाहेर येणे. इन्फेक्शन हा स्वतःमध्येच एक खूप मोठा टॉपिक आहे आणि हा अतिशय सिरियस टॉपिक आहे. ह्याच्यापैकी जर का आपल्याला काही असेल तर तातडीने आपल्या डॉक्टरांना भेटा, जेणेकरून ह्याच्यावरती योग्य ट्रीटमेंट सुरू करता येऊ शकते. आणि शेवटचा पार्ट ज्याला अँटिरियर knee pain असं म्हणतात, ह्याला न्यूरोजेनिक पेन असंही म्हटलं जातं. जसं वयाप्रमाणे तुमचा गुडघा खराब झालाय त्याचप्रमाणे वयाप्रमाणे तुमच्या स्पाईनमध्येही डिजनरेशन असणार आहे. स्पाईनमध्येही अनेक ठिकाणी झीज झालेली असणार आहे, बरेच ठिकाणी तुमच्या चकत्या बाहेर सटकलेल्या असणार आहेत आणि या सटकलेल्या चकत्यांमुळे तुमच्या नसांवर प्रेशर असण्याची शक्यता नाकारता येत नाही. ह्या नसांवरच्या प्रेशरमुळे तुमचा गुडघा किंवा अख्खा पाय दुखू शकतो.
मग परत मला अनेक पेशंट्स विचारतात की डॉक्टर, मग हे पहिले का नाही कळालं की आमच्या नसांवर प्रेशर आहे आणि नसांमुळे पाय दुखतो, मग आम्ही फक्त नसाच रिपेअर केल्या असत्या, आम्ही गुडघा बदललाच नसता. अगदी योग्य आहे, कॉमन माणसाला हे वाटणं काहीच चुकीचं नाही. पण नसांवरच्या प्रेशरमुळे तुमचा पाय दुखतोय का, ह्या पद्धतीच्या प्रेशरमुळे, ज्याच्यामध्ये प्रचंड मोठं प्रेशर नाहीये, प्रेशर आहे पण इतकं जास्त नाहीये की ॲट रेस्ट पेन होईल, अशा पेशंट्समध्ये बहुतांशी वेळा एक अंतर चालल्यानंतर, थोडं हालचाल झाल्यानंतर ह्या नसांवरचं प्रेशर वाढतं आणि हे प्रेशर वाढल्यानंतर मग दुखायला सुरुवात होते. सो कन्कॉमिटंट नी आर्थरायटिस आणि तुमच्या नसांवरचं प्रेशर हेही असू शकतं आणि हेही अनेक वेळा फार महत्वाचं कारण ठरू शकतं. सो जर का आपला गुडघा बदलला असेल आणि गुडघा बदलल्यानंतर अजूनही दुखणं असेल तर पहिले आपला गुडघा नॅचरल अलाइनमेंटमध्ये आहे का, मसल स्पेअरिंग अप्रोच आपल्याला वापरलेला आहे का हे बघायला पाहिजे. इन्फेक्शन नाही ना हे रूल आउट करायला पाहिजे. युरिक ऍसिड सारखे काही रक्तामधले पदार्थ वाढलेले नाहीत ना हे बघायला पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचं, आपण ऑपरेशन नंतर सांगितलेले व्यायाम हे व्यवस्थित केलेत का, स्नायू तर तुमचे खूप कमकुवत झालेले नाहीत ना, वीक झालेले नाहीत ना, हे बघणं गरजेचं आहे. जर का आपल्याला knee replacement करायचं असेल आणि knee replacement नंतर हे त्रास होण्याची शक्यता आहे तर हा व्हिडिओ आपल्याला अतिशय उपयोगी पडेल, जेणेकरून आपण आपल्या डॉक्टरांशी बोलू शकता. नी रिप्लेसमेंटमध्ये या नवीन नवीन टेक्नॉलॉजीजचा जसा natural alignment knee, robotic assisted knee replacement आणि मसल स्पेअरिंग अप्रोच याचा वापर केला तर post operative knee pain syndrome किंवा post operative anterior knee pain हे कमी होण्याकरता खूप मदत होते. आपल्याला जर का आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.